एक भयानक मुद्दा आपल्याला लोकसभेच्या वेळी लक्षात आला, तो लँड जिहादचा आणि त्या लँड जिहादच्या आधारावर उभ्या केल्या गेलेल्या वोट बँकचा. जेव्हा तुम्ही हे सगळं नगर असं छान वसवणार आहात आणि खरोखरच मुंबई बदलली आहे, म्हणजे गेल्या 2 वर्षात आम्ही जे वरळीला राहणारे लोक आहोत आम्हाला विश्वास बसत नाही की हाच तो त्या वरळी सीफेसला कुठे क्रॅक होते, कुठे ते पाऊस झाल्यानंतर तिथे भगदाडच पडायचं. हा मुद्दा तुम्ही कसा ॲड्रेस करणार आहात लँड जिहादचा? कारण कोणीतरी पाहतंय की हे सगळं घडतंय आणि आता आम्हाला येऊन तिथे घुसायचंय आणि त्यांना मदत करणारेही लोक आहेत, कारण ते एक गट्टा मतं टाकतायत.
याच्या याच्यामध्ये एक मोडस ऑपरंडी आहे मुंबई शहरामध्ये आणि ती मोडस ऑपरंडी आपल्याला मानखुर्द शिवाजीनगरला बघायला मिळेल, ती वांद्रे पूर्वला बघायला मिळेल, 2014च्या आधी ती वांद्रे पश्चिममध्ये सुद्धा होती, ती मालवणीला आपल्याला बघायला मिळेल, ती काही प्रमाणात आपल्याला चांदिवलीमध्ये आधी बघायला मिळाली होती आणि आता नव्यानं आपल्याला ती वर्सोव्याला बघायला मिळते. ही मॉडस ऑपरंडी काय? मॉडस ऑपरंडी हीच आहे की सरकारी जमिनींचा ताबा घ्यायचा, त्या ठिकाणी इलिगल कन्स्ट्रक्शन करायचे, तिकडनं मग बाहेरून बांगलादेशी रोहिंग्या आणायचे, त्या ठिकाणी बसवायचे, स्वतःच्या राजकीय पदाचा वापर करून त्यांना voting card, Aadhaar card, PAN card तयार करून द्यायचे, त्यांना मतदार करायचे, त्यांच्या आधारावरती मतदार यादी फुगवायची, मग त्यांच्या माध्यमातून वोट जिहाद घडवून आणायचा आणि पुन्हा सत्तेच्या स्थानावरती बसायचं. त्यामुळे ही एक वेल थॉट, वेल स्ट्रक्चर्ड अशा प्रकारची एक मोडस ऑपरंडी आहे आणि ही मालवणीला दिसते, मानखुर्द शिवाजीनगरला दिसते, अशा काही मुंबईतल्या क्षेत्रांमध्ये ही दिसते. आणि म्हणूनच तर मी जे म्हटलं ना की तुम्हाला काय झालेलं काय दिसेल, तर हेच दिसेल ना की मुंबईतला प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल किंवा जे मालवणीत आहे ते मुंबई शहरातल्या प्रत्येक मतदारसंघात होईल. आणि ते होऊ नये याच्याकरता आपण जागरूक राहिलं पाहिजे, याच्याकरता आपण सजग राहिलं पाहिजे. त्यामुळे ही जी मानसिकता आहे ना, ही मॉडस ऑपरंडी आहे ना, हीच खानाची मानसिकता आहे. याच खानाच्या विरुद्ध आपली लढाई आहे. आणि त्यामुळे आपण जे म्हणताय ते नक्की आहे, होतंय, झालंय. आणि भविष्यात आपण जर सजग नाही राहिलो किंवा जागरूक नाही राहिलो तर भविष्यात ते अजून होईल. आणि नंतर मुंबई शहराची डेमोग्राफी कशी बदलेल हे आपल्याला कळणार सुद्धा नाही. Because remember की डेमोग्राफी is destiny. एखाद्या शहराची डेमोग्राफी जशी असते त्याच प्रकारे भविष्यामध्ये त्या शहराचं भाग्य जे आहे ते अधोरेखित होतं. आणि because demography is destiny, आपल्याला त्या डेमोग्राफीकडे सुद्धा लक्ष देणं आवश्यक आहे.